हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या श्री विठ्ठल बिरदेवाची यात्रा 10 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत होणार आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर सर्वच प्रशासकीय विभागांची बैठक प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडली. ही यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचं प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलं. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली इथल्या श्री विठ्ठल बिरदेवाची यात्रा 10 ते 17 ऑक्टोबर या कालावधीत होणार आहे. या यात्रेसाठी लाखोंच्या संख्येनं भाविक येतात. यात्रेच्या तयारीसाठी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. बैठकीला पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, अप्पर तहसीलदार महेश खिलारे, मंडल अधिकारी जानकी मिराशी, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शिंदे, प्रभारी सरपंच नम्रता माळी, वैद्यकीय अधिकारी देवयानी पाटील, वैष्णवी घाटके यांच्यासह देवस्थान यात्रा कमिटीचे सदस्य उपस्थित होते. यात्रेला येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये, दळणवळणाची प्रक्रिया सुलभ व्हावी, त्याशिवाय पार्किंग व्यवस्था, स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी यासह अन्य सुविधा पुरवण्यासंदर्भात या बैठकीत सविस्तर चर्चा झाली. यात्रा काळात सुमारे 300 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसंच होमगार्ड यांचा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. 10 ठिकाणी वाहन पार्किंग व्यवस्था होणार आहे. कर्नाटकसह इतर राज्यातून येणाऱ्या भाविकांना पोलिसांकडून कोणत्याही प्रकारचा त्रास अथवा पिळवणूक होऊ नये यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. एकूणच ही यात्रा यशस्वी करण्यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचं प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी सांगितलं. लक्ष्मण पुजारी यांनी विविध प्रश्नांकडे लक्ष वेधलं. बैठकीला तुकाराम हणमंते, मोहन वर्धन, संजय पुजारी, राणोजी पुजारी, रायगोंडा डावरे, सिद्धराम भानसे, धुळा डावरे, मधुकर पोवार, रवी अडके, साताप्पा रामाण्णा यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.